घरच्या घरी नॅचरल scrubber हवा आहे का? तर हे घ्या वाटीभर मूग आणि ते मिक्सरला छानपैकी दळून घ्या. त्यानंतर तुमच्या फेसला आणि मानेला ते लावा आणि त्याच्यानंतर चोळून चोळून ते काढायचं आहे. आपण मूग दळून घेतलेला आहे, त्याची पावडर बनवलेली आहे. आता ही पावडर मी थोडंसं गुलाबजल टाकून माझ्या चेहऱ्याला आणि मानेला लावणार आहे आणि 10-15 मिनटानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून टाकणार आहे. मी हा मूगडाळीचा फेस पॅक माझ्या स्किनला लावला आहे. खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्ही जेव्हा ती मूगडाळ आपल्या स्किनला लावता तेव्हाच तुम्हाला तो इफेक्ट हळूहळू कळायला लागतो. जेव्हा तुम्ही असं स्क्रब करायला लागता तर खरंच खूप छान इफेक्ट येतो आणि मग आपली स्किन आपल्याला अशी एकदम सॉफ्ट सॉफ्ट लागायला लागते. तर असं तुम्ही निदान 3-4 दिवस तरी कंटिन्यू मूगडाळ जर लावली आपल्या फेसला तर नक्कीच त्याचा तुम्हाला खूप छान इफेक्ट येईल. मी यूज केलेला आहे आणि खरंच खूप छान नॅचरल scrubber आहे. तर नक्की यूज करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.